मला कधी कधी कामाचा कंटाळा येतो, कधी कधी काम करूच वाटत नाही आणि त्यासाठी कधी कधी एक व्हॅलिड एक्सक्यूज पण असू शकतो की माझी मानच आखडलेली असते किंवा जेवण झालेलं नसतं, माझा अजून चहा झालेला नसतो. तर जेव्हा कधी मला असा कंटाळा येईल तेव्हा मला एक उदाहरण माझ्यासमोर ठेवायला हवं. सेनेका जेव्हा त्यांच्या शेवटच्या दिवसात होते तेव्हा साठ पासष्टच्या समोरचंच वय असावं त्यांचं. त्यांना दम्याचा खूप त्रास होता, लहानपणीपासूनच त्यांना दम्याचा त्रास होता. पण या त्यांच्या शेवटच्या दिवसात त्यांचा हा दम्याचा त्रास खूप वाढला होता. इतका वाढला होता की अगदी ते खाली जमिनीवर कोसळत असत आणि त्यांना श्वास घ्यायला देखील खूप अडचण व्हायची. नंतर कसं बसं ते श्वासावर नियंत्रण मिळवून मग उठायचे. एक हा दम्याचा त्रास आणि दुसरीकडे नीरो जो क्रूर राजा होता तो कधीही त्याच्यासाठी सेना पाठवून त्यांना मारून टाकू शकणार होता अशी शक्यता पण त्यांच्या डोक्यावर वास करत होती. आणि ह्या सगळ्यामध्ये मृत्यूच्या भीतीशी, आता ह्या न त्या मार्गाने मृत्यू कधी येऊ शकतो, परत त्यांचा जो इतिहास होता तो देखील एवढा विशेष नव्हता. मग या सगळ्या खडतर परिस्थितीत ते उठून त्यांनी त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात बेस्ट प्रोज वर्क म्हणजे सगळ्यात बेस्ट लिखाण त्यांनी केलं. मग जर ते त्या कंडिशनमध्ये त्यांना श्वास घ्यायला अडचण होत असताना, ते देहाने आणि मानसिकतेने सगळीकडूनच जखमी झालेले असताना, अगदी मृत्यूचं खरंखुरं मृत्यूचं सावट त्यांच्या डोक्यावर असताना देखील बसून लिहू शकतात, ते त्यांचं काम करू शकतात, तर मग त्या मानाने माझ्याकडे तर सगळ्या सुखसोयींनी मी भरपूर आहे, माझ्याकडे सेफ्टी आहे, माझ्या जीवावर कोणी उठलेलं नाही. मग असं असताना मी जर आळस करत असेल तर हे कुठेतरी मला मिळालेल्या माझ्या चांगल्या नशिबाची नासाडी होईल. त्यामुळे मला जे मिळालेलं आयुष्य आहे, मला जी मिळालेली वेळ, स्वातंत्र्यता, या सगळ्याचा सदुपयोग झाला पाहिजे. आणि यात अडथळा करणारी गोष्ट म्हणजे माझा आळस. त्यामुळे मी ल- नेहमी लक्षात ठेवेन की ह्या आळसावर मला विजय मिळवायचा आहे.